खरीप हंगामाच्या सुरुवातीपासून आपण पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होतो. तो कालच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झालेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा झालेला नाही. मग कोणत्या कारणामुळे पी एम किसानचा हप्ता जमा झाला नाही? की तुमचे पी एम किसान खाते अपात्र झाले आहे? जर अपात्र झाले आहे तर ते कशा पद्धतीने पात्र करता येईल, या सर्व गोष्टींची आपण या चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तसंच काही शेतकऱ्यांचे पी एम किसानचे दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होतोय, परंतु राज्य शासनाचा जो नमो किसान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत जो हप्ता जमा होतोय तो होत नाही. या विषयावर आपण व्हिडिओच्या शेवटी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रमोद आपल्या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमधला पहिला महत्त्वाचा मुद्दा, विसावा पी एम किसानचा हप्ता जमा न होण्यामागची कारणं. पहिलं कारण असं आहे की जर शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेला नसेल तर संबंधित शेतकऱ्यांनी त्वरित फार्मर I D म्हणजेच शेतकरी कार्ड काढून घ्यावे. पी एम किसान आणि नमो किसान या दोन्ही योजनांसाठी फार्मर I D म्हणजे शेतकरी कार्ड असणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर आपण ई के वाय सी केलेली नसेल किंवा आपले बँक खाते आधार सीडिंग जर नसेल तर पी एम किसानचा हप्ता जमा झालेला नसेल. आता तुमची ई के वाय सी प्रलंबित आहे किंवा आपले बँक खाते आधार सीडिंग नाही, या गोष्टी तुम्हाला समजणार कशा? तर यासाठी सर्वात सोपा मार्ग असा आहे की महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन बेनिफिशियरी स्टेटस आपण काढू शकतो. या स्टेटसवर आपली ई के वाय सी पूर्ण झालेली आहे किंवा नाही, तसेच आधार सीडिंग खाते आहे किंवा नाही, या सर्व गोष्टी आपल्याला या स्टेटसवरून जाणून घेता येतील. यानंतरचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्ही फार्मर I D काढलेला आहे, तुमचं ई के वाय सी पूर्ण आहे, त्याचबरोबर तुमचं बँक खाते आधार सीडिंग सुद्धा केलेलं आहे, तरी सुद्धा तुमचा पी एम किसानचा हप्ता जमा होत नाही, म्हणजे तुमचं पी एम किसानचं खातं अपात्र झालेले असण्याची शक्यता दाट आहे. मग आता हे आपले पी एम किसानचं खातं अपात्र आहे हे कसं ओळखता येतं किंवा कसं चेक करता येतं? तर तुमचं आधार कार्ड घेऊन तुम्ही तालुका कृषी कार्यालयामध्ये जाऊन आपलं स्टेटस चेक करू शकता. त्यावर तुमचं खातं अपात्र आहे की पात्र आहे या गोष्टी आपल्याला तिथं जाणून घेता येतील. परंतु तुम्ही महाई सेवा केंद्रामधून जे स्टेटस काढता त्यावर आपलं खातं पात्र आहे किंवा अपात्र आहे असा कोणताही उल्लेख आढळून येत नाही. आता आपले खाते अपात्र झाल्याची आपल्याला खात्री झालेली आहे. खाते अपात्र झाले म्हणजे काय, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहात. हे खाते हे खाते चुकीने अपात्र झाले असू शकते. मग खाते पात्र करण्यासाठी काही अटी आणि शर्तींची आपल्याला पूर्तता करणे आवश्यक आहे. मग त्या कोणत्या अटी आहेत हे आपण जाणून घेऊया. या योजनेतून लाभ देताना फक्त कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ देता येऊ शकतो. या कुटुंबाच्या व्याख्येप्रमाणे पती पत्नी व त्यांचे अठरा वर्षापेक्षा लहान वयाचे अपत्य यापैकी एकच जण या योजनेसाठी पात्र असणार आहे.
उदाहरणार्थ आपण असं समजूया की श्याम नावाचा शेतकरी, त्याची पत्नी आणि त्याचा सोळा वर्षाचा मुलगा या तिघांच्याही नावे शेतजमीन आहे. परंतु पीएम किसान योजनेअंतर्गत फक्त या तिघांपैकी एकच व्यक्ती पात्र असणार आहे. परंतु ज्यावेळी त्याचा मुलगा अठरा वर्षापेक्षा जास्त वयाचा होईल त्यावेळी मात्र या तिघांपैकी दोन लोकांना आपण या योजनेचा लाभ देता येऊ शकतो. आता दुसरी अट म्हणजे जमीन धारणा. जमीन धारणा म्हणजे तुमच्या नावे शेतजमीन कोणत्या वर्षी आली. मग या अटीनुसार एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस यापूर्वी शेतकऱ्याच्या नावे शेतजमीन असणे गरजेचे आहे. मग एखाद्या शेतकऱ्याच्या नावे शेतजमीन एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर येत असेल तर तो शेतकरी अपात्र का? तर असंही नाही. ज्या शेतकऱ्यांच्या नावे शेतजमीन एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर वारसानं आली असेल तर तो शेतकरी पात्र असणार आहे. वारसानं म्हणजे एखादा शेतकरी मयत झाल्यानंतर त्याच्या पत्नी व त्यांची मुलांची नावे ज्यावेळी शेतजमिनीवर लागतात त्यावेळी ती लोक वारसानं त्यांच्या नावावर जमीन आली असं आपण म्हणू शकतो. मगाचा उदाहरण आपण घेतलं तर श्याम, त्याची पत्नी आणि त्याचा वीस वर्षाचा मुलगा या तिघांच्या नावे जमीन आहे. श्याम आणि त्याची पत्नी या दोघांच्याही नावे दोन हजार साली जमीन आलेली असेल आणि त्याचा मुलगा त्याच्या नावावर त्यांनी दोन हजार बावीस साली शेतजमीन खरेदी केली असेल तर यावेळी त्याचा मुलगा या योजनेसाठी पात्र असू शकत नाही. परंतु ज्यावेळी श्याम त्यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलांची ज्यावेळी नावे लागतील त्यावेळी मात्र श्यामचा मुलगा या योजनेसाठी पात्र असणार आहे. कारण त्यांच्या नावे वारसाने दोन हजार एकोणीस नंतर का असेना परंतु वारसाने त्यांच्या नावावर जमीन आलेली असणार आहे. त्याचबरोबर बरेच शेतकरी आपल्या जमिनीची खातेफोड करून इतर लोकांची नावे लावलेली असतात. अशा ठिकाणीही ते लोक दोन हजार एकोणीस नंतर खातेफोड केलेली असेल तर ती लोक सुद्धा पीएम किसान योजनेसाठी अपात्र गणली जाणार आहेत. इथं तिसरी अट म्हणजे सदरचा शेतकरी केंद्र व राज्य शासकीय कर्मचारी असला किंवा निवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी असला, त्याचबरोबर शेतकरी जर नोंदणीकृत व्यावसायिक म्हणजे डॉक्टर, वकील, इंजिनियर, सी ए इत्यादी क्षेत्रात जर तो नोंदणीकृत व्यावसायिक असेल तर सदर व्यक्ती पीएम किसानचा लाभ घेण्यास अपात्र असणार आहे. या सर्व गोष्टींचा जर सारांश सांगायचा झाल्यास कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला लाभ देता येतो. तसेच जमीन धारणा एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वी असावी आणि एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जर जमीन वारसानं नावावर आलेली असेल तरी तो व्यक्ती पात्र असणार आहे. आणि सदर व्यक्ती केंद्र राज्य शासकीय कर्मचारी नसावा, नोंदणीकृत व्यावसायिक नसावा. या सर्व अटींची आपण जर पूर्तता करत असाल तर आपण पीएम किसान योजनेमध्ये पात्र होऊ शकता. यासाठीची प्रक्रिया आपण जाणून घेऊयात. यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत तर तुमचा सात बारा, तुमचा आठ, त्यानंतर तुमच्या नावावर जमीन कशी आणि कधी झाली याचा उल्लेख असणारा तुमचा सहा ड, त्याला आपण फेरफार सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर तुमचं रेशन कार्ड झेरॉक्स, यानंतर आपल्या कुटुंबात असणाऱ्या सदस्यांचे सर्वांचे आधार कार्ड झेरॉक्स, विहित नमुन्यातील प्रतिज्ञापत्र ही सर्व कागदपत्रे दोन प्रतीमध्ये घेऊन आपले सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या सहीद्वारे तालुक्याच्या ऑफिसमध्ये जमा करावीत. तालुक्याच्या ऑफिसनंतर ते जिल्हा लेवलला जातात आणि तिथून ऍक्टिव्ह होण्याची म्हणजे पात्र होण्याची प्रक्रिया राबवली जाते. परंतु या सर्व प्रक्रियेसाठी कालावधी थोडा जास्त जाण्याची शक्यता आहे. परंतु ही सर्व प्रक्रिया केल्यानंतर आपला अर्ज नक्कीच पात्र होईल. यानंतर असे बरेच शेतकरी आहेत ज्यांचे पी एम किसानचे दोन हजार रुपये बँक खात्यावर जमा होत आहेत, परंतु नमो किसान योजनेचे हप्ते जमा होत नाहीत. अशा शेतकऱ्यांनी काय करावं लागणार आहे? या प्रॉब्लेमची मी चौकशी आपल्या तालुका कृषी ऑफिसला केली असता मला असं समजलं की ज्यावेळी आपली पी एम किसान योजनेचे हप्ते जमा होत नाहीत याचा आपण स्टेटस आपल्या पोर्टलला चेक करू शकतो. त्याच पद्धतीनं नमो किसान योजनेचं स्टेटस चेक करण्यासाठीचं पोर्टल अजून अद्यापपर्यंत तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये प्राप्त झालेलं नाही. त्यामुळं जोपर्यंत हे पोर्टल उपलब्ध होत नाही तोपर्यंत नमो किसान योजनेचे हप्ते का जमा होऊ शकत नाहीत किंवा कधी जमा होतील हे आपण काहीच सांगू शकत नाही. त्यामुळं सध्या तरी जोपर्यंत पोर्टल उपलब्ध होत नाही तोपर्यंत फक्त वाटच पाहावी लागणार आहे. ज्यावेळी हे पोर्टल उपलब्ध होईल त्यावेळी आपल्या चॅनेलवर अपडेट देण्यात येईल. तुर्तास आपण थांबूयात. तुम्हाला माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.